अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील कर्तृत्ववान महिलांचा सोहळा आज या ठिकाणी मुंबई या ठिकाणी संपन्न होतोय. मला सार्थ अभिमान वाटतो की ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी जिजाऊ आणि राष्ट्रमाता आपल्या सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव यथोचित व्हावा आणि नवीन पिढीला एक चांगलं मार्गदर्शन मिळावं या अनुषंगानं आजचा हा अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्टच्या वतीनं व ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीनं कर्तृत्ववान महिलांचा पुरस्कार सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. मी अशा पद्धतीने करेन की आपण संसार, कुटुंब आणि समाजाची सेवा करणं खूप काळाची गरज आहे. मुलांना चांगले संस्कार देणं सुद्धा खूप काळाची गरज आहे. चांगली नवीन पिढी आपल्याला घडवल्याशिवाय पुढे राष्ट्राची आणि समाजाची आणि आपल्या कुटुंबाची प्रगती करता येणार नाही. ठिकाणी एकशे चाळीस महिलांना पुरस्कार दिले जाणार आहेत मुंबईमध्ये. याच्यानंतर कामोठे आणि ठाण्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. शेवटचं टोक म्हणजे नंदुरबार, पालघर, राजापूर या ठिकाणावरून आलेले आहेत, साताऱ्यावरूनही आलेले आहेत या महिला या ठिकाणी.
किती कार्यक्रम झाले?
आतापर्यंत पहिला कार्यक्रम करायला एकशे शेहेचाळीस महिलांचा झाला, त्याच्यानंतर पुण्याला नव्वद महिलांचा झाला आणि आजचा हा एकशे चाळीस महिलांचा सन्मान होतो या ठिकाणी. याच्यानंतर महाराष्ट्रात झाल्यानंतर गोव्यामध्ये दोनशे महिलांचा सन्मान सोहळा आपण आयोजित केलेला आहे. याच्याकरून अहिल्यादेवी होळकर ह्या कुठल्या एका जातीपुरतं काम करत नव्हत्या, तर पुऱ्या संपूर्ण देशासाठी काम केलं त्यांनी, महिलांसाठी काम केलं आणि याच अनुषंगानं अहिल्यादेवीचा इतिहास हा संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये जावा या अनुषंगानं गोव्यामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
माझं नाव सुनीता चंद्रकांत घोडके. मी पुण्याहून आले. निगडीमध्ये आमचं वनस्थळी ग्रा मध्ये ग्रामीण विकास वनस्थळी केंद्र आहे. तिथे आम्ही बालवाडी प्रशिक्षण केंद्रामध्ये महिलांना बालवाडी कशी सुरू करायची त्याचं प- प्रशिक्षण देतो, कसं शिकवायचं त्याचं प्रशिक्षण देतो. आणि अशा महिलांना, दहावी बारावी झालेल्या महिलांना उत्स्फूर्त म्हणजे चान्स देतो की त्यांना कसं पुढे वाटचाल करता येईल, त्या स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील, अशा महिलांना मुलांना शिकवण्यासाठी आम्ही तयार करतो.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जो काही पुरस्कार आयोजित केला आहे त्यामध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल येथील कार्यक्र कार्यक्रमाचे आयोजक आणि कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या अहिल्यादेवी होळकरांनी इतिहासामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील खूप मोठी कामगिरी केलेली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही त्यांचा वारसा पुढे नेत आहोत. प्रत्येक क्षेत्रात, सामाजिक असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो किंवा राजकीय असो, या क्षेत्रामध्ये आज लेडीज, महिला ह्या खूप अतिशय म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन काम करू शकतात. हे अहिल्यादेवींनी त्यांच्या कर्तृत्वातून, कामातून आम्हाला शिकवलेले आहे. त्यांच्याचप्रमाणे आज आम्ही हे कार्य करत आहोत. प्रत्येक समाजातमधली कोणतीही स्त्री असो, तिला तिने स्वतःला कमी न लेखता आपण पण काहीतरी काम करू शकतो या निश्चयाने काम केलं पाहिजे, तरच मुलींची प्रगती होऊ शकते. मला आज हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल येथील कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे मी मनापासून आभार.
महिलांना.
तर महिलांना असं की महिलांनी स्वतःला कमी लेखू नये. महिलांमध्ये देखील खूप जिद्द असते, काम करण्याची इच्छा असते, पण परिस्थितीनुसार किंवा इतर कोणत्या कारणांमुळे महिला पाठीमागे राहतात. पण ते आपली जी काही अडचण आहे तिला कमीपणा न मानता, म्हणजे ती एक आपली अडचण न मानता त्यावर मात करून आपण काम करू शकतो हे जिद्दीने दाखवलं पाहिजे. एक लेडीजने जर ठरवलं तर ती लेडीज काहीही करू शकते. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या स्किलनुसार, आपल्या आपल्या आवडीनुसार लेडीजने काम केलं पाहिजे.
महिलांचा पुरस्कार म्हणजे एक कार्यक्रम प्रवीण काकडे साहेबांनी आयोजित केलेला आहे. महिलांचा पुरस्कार ह्यासाठी केला, आपल्या आपल्या देशातील महिला म्हणजे उच्च शिक्षण आहे त्यांच्यासाठी पुरस्कार घेतलेला आहे. इथं असल्यामुळे इथे सर्व काही नियोजन सर्व व्यवस्थित रित्या कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. तुमचे पत्रकारांचे बी आभार मनापासून सर्वांना. ठीक.
श्रीमती उषा फुकणे आणि आयुष्यभराची साठवून ठेवली जाणार आहे सौ भारती हिरवे. त्यामुळे त्यांचा वेग वरती येण्याचा आता कोणाला सौ भारती हिरवे गेले. श्रीमती गंगूबाई बुरुंगले बुरुंगले आजच्या कार्यक्रमात नवी मुंबई नवीन खेळ गलांडे पाटील आपल्यालाही कारण अवघा रंग एकच झालेला आहे. ऊर्जा आहे हे हिली मंचावरती या. बरे डोक्यावर माझ्या फेटा घडून देणं ही माझी सामाजिक क्षेत्रातील कार्याबद्दल या ठिकाणी मंदिरामध्ये रेड अलर्ट विनीता मोरे याचंही प्रतिबिंब आहे. कदम भांडूप अंधेरी क्रमाने उभे राहा युनियन मुंबई पाहिलं नाही सन्मान चुकेल कसा तुमचा. आपल्याला या ठिकाणी त्या स्त्रीला पुरस्कार आखाडे झोले बसलेले आहेत, पण बसलेल्या सगळी माणसं आहेत. तुम्ही बसलेली आपण कुणी प्लीज आपल्या ती कंपनी मुंबई मार्केटिंग उद्योजिका क्षेत्रात आपल्याला पुरस्कार देण्यातून देखील माणसं आली, पण सगळ्या भगिनींचा सन्मान.